You can heal your life. Louise L हेचं हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचलं असेल तर तुम्हाला हे नक्कीच समजेल. मला सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगावंसं वाटतं की आपण बाहेरच्या जगामध्ये ही हिलिंगची शक्ती शोधत असतो. खरं तर ती आपल्या आतच दडलेली आहे, फक्त आपल्याला त्याची जाणीव नसते. आणि ही शक्ती जागृत करण्यासाठीच आपण ह्या पृथ्वी तलावर जन्माला आलो आणि हेच आपलं मुख्य ध्येय आहे. हे समजून घ्या. आपल्या जीवनाची जबाबदारी आपण स्वतः स्वीकारली पाहिजे. जीवनात आलेल्या कोणत्याही समस्येवर एकच असं रामबाण औषध आहे आणि ते म्हणजे प्रेम. सर्वप्रथम स्वतःवर प्रेम करायला शिका. रोजच्या रोज जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला लागता तेव्हा तुमचे आयुष्य आश्चर्यकारक बदलायला लागतं, सुधारायला लागतं. म्हणजे तुम्हाला हवीशी वाटणारी नोकरी मिळते, गरजेप्रमाणे पैसा मिळतो, संबंध सुधारतात, नव्याने नाते निर्माण होतात, आरोग्य सुधारते. तर हेच सर्व प्रेम म्हणजेच काय, तर प्रेम म्हणजेच ही reiki, जिला जपानी नाव दिलेलं आहे reiki. तर reiki म्हणजेच प्रेम, म्हणजे ब्रह्मांडीय ऊर्जा शक्ती, म्हणजे निसर्गाचे मनुष्य जातीवर व्यक्त केलेले प्रेम आहे. चला तर ह्या रेकीच्या माध्यमातून ह्या प्रेमाला समजून घेऊया. विचार बदलले आपले की आयुष्य बदलतं बघा. जबाबदारी घ्यायची आहे. जबाबदारी घेणं म्हणजे संकटाशी सामना करण्याची क्षमता आपली वाढवणं, आणि घेतलीच पाहिजे ही. आणि ही जी जबाबदारी घेण्याची शक्ती आहे, ही शक्ती आपल्या आतमध्येच आहे. ह्या सर्व शक्ती आपल्या आतमध्ये आहे, फक्त याचा उपयोग कसा करायचा हे खूप महत्वाचं आहे. आणि हेच मी माझ्या ह्या रेकीच्या क्लासमध्ये शिकवते. प्रत्येकाने हे शिकावं अशी निसर्गाने प्रदान केलेली एक कला आहे असं म्हटलं तरी चालेल. तुमच्या आतमध्ये असलेली म्हणजे अंतर्यामी असलेली ही अमर्याद शक्ती तुमच्या आयुष्यातील रोगराई, असफलता, अपयश किंवा निराशा किंवा जे काही आहे या सगळ्याच्या गर्तेतून तुम्हाला बाहेर काढून तुम्हाला आरोग्यपूर्ण, समृद्ध, सुखी आणि आनंदी आयुष्य देते. आणि सुरक्षित असे जीवनाच्या वाटेवर ही कशी घेऊन जाऊ शकते हे सर्व शिकवण्यासाठी मी ह्या कोर्सची रचना केलेली आहे. आपल्या आतमध्येच असलेल्या या अमर्याद शक्तीचा जर आपण सिस्टमॅटिक पद्धतीने उपयोग केला ना, तर अनेक लोक आपलं आयुष्य सहज आणि सक्षम आणि चैतन्यपूर्ण आणि सुखी संपन्न वागू शकतात किंवा जगू शकतात. ही अट, ही शक्ती जी आहे ना, जी मी reiki शक्ती सांगते, ही reiki शक्ती बिना अट आणि निश्चितपणे तुमच्या अंतरंगातून मुक्त होऊन प्रगट होण्यासाठी उत्सुक आहे. फक्त गरज आहे तिला जागृत करण्याची. जागृत म्हणजे अटेंड कर, अट्यून करण्याची.
हा ना, अट्युनमेंट घेण्याची. तर ही असीम शक्ती जिला आपण reiki या नावाने ओळखतो ती अत्यंत अशी गूढ आणि अमर्याद शक्ती आहे. गूढ याच्यासाठी म्हटलंय की याच्याबद्दल माहिती आपल्याला कळलेली नाही म्हणून गूढ आहे. पण एकदा आपल्याला माहिती घड पडली ना तर आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार घडवते ही शक्ती. या शक्तीचा प्रवाह आपल्याला हवा तसा वळवता येतो. म्हणजे आपल्या कल्पनेचा, आणि जेव्हा हे वळवता आलं ना समजा, तर आपल्या कल्पनेचा खजिनाच आपल्या हातात लागला असं समजा. आणि याच शक्तीबद्दल मी आपणास डिटेल सांगू इच्छिते. या अमर्याद शक्तीचा उपयोग करून तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रेम, पैसा, आरोग्य आणि सर्व काही मिळवू शकता. स्वतःच्या इच्छे स्वरूप तुम्हाला स्वतःला तुम्ही घडवू शकता. जीवनाचा आनंद तुम्ही लुटू शकता. गरज आहे ती फक्त प्रॉपर मार्गदर्शनाची. आणि हाच मार्ग मी तुम्हाला माझ्या रेकीच्या माध्यमातून, म्हणजे हा वेबिनारच्या माध्यमातून म्हणा किंवा माझ्या क्लासच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगू इच्छिते. तर नक्कीच खाली दिलेल्या बटनवर क्लिक करा किंवा माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही जॉईन करा आणि रेकीबद्दलची पूर्ण माहिती मिळवा. धन्यवाद.